डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पैशासाठी नाती गोती विसरून गेले सारे. भाऊ भावाचे वैरी झाले भांडण कोर्टात गेले. पैशासाठी नाती गोती विसरून गेले सारे. भाऊ भावाचे वैरी झाले भांडण कोर्टात गेले. पैशासाठी बाप लेकाची होते मारामारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला. पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला. पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. भजन कीर्तन ऐकत नाही कोणी लहान थोर. चित्र विचित्र पाहत बसती टीव्हीच्या समोर. भजन कीर्तन ऐकत नाही कोणी लहान थोर. चित्र विचित्र पाहत बसती टीव्हीच्या समोर.
मोबाईल पाहून बिघडून गेली पोर आणि पोरी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रकट व्हावे आता. पांडुरंगाच्या चरणी मी नमवितो माथा. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रकट व्हावे आता. पांडुरंगाच्या चरणी मी नमवितो माथा. दुष्टांचा संहार करुनी भक्ताला तू तारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. धन्यवाद.